तीन वजी झाली असतील.
झाली ती की बाबा टाकायचं काय सांचाला चित्राबाला म्हणून काढायला लागली.
होय. अगं इकडं पण काढली.
मका मका पण होती रिकामी.
होय, इथं गावात काढलंय. होय, ते काढलंय. अजून तिथं पण काढलंय. हो का, इथं एवढं आणि इथं एवढं आणि अजून इथं एवढं. हराळी जाय बा नुसती. आणि इथं आता काढती गावात म्हणून. हा का उठली.
दमलाजी बाबा उठली म्हणतोय.
होय,
तर मित्रांनो गावात काढती. ऊन तर कसलं पडलं या. हे पान तर लय लागली. ह्याला म्हणलं जाऊन पाणी आणजा. ती म्हणतोय आता मी कवा जाऊन कवा पाणी आणू.
फिटा तो नाही सारखं चालू असतो.
चालू बघ आता करावं लागतंय. गुरा ढोराला लागते वैरण. एक टायमाचा वकूत बसतोय म्हणून काढते बाबा हराळी. बघित दमती हराळी पण लय चिकाट आहे रे, निघत नाही. वडून धरून घेती काढून शिना. झालं एक दीड वज आपलं, दोन वजन काढली म्हणजे मग बघतय सगळ्या पुराचं.
होय,
हम्म.
बर, तिथं पण काढलंय काय?
अरे लय काढलंय या, ढीग ढीग लावले ते मग.
होय, इथं इथं पण काढलंय.
दोन वाजता आली या.
अजून इथं पण काढलंय. इथे एक मका आहे बघा पडली अशी.
ये मी फिरल्यामुळं पडली र.
होय, आणि बघा मित्रांनो, इथं पण काढलंय आणि इथं काढाय बसली बा.
हा काय करायचं, तुम्ही किती काढू लागताय मला करू लागताय सांगा बरं पोरावर.
हा, खाली पण दोन तीन वजी काढली ती.
दोन तीन वाजेला खवा यायचा ओंकार.
किती लागते मग दिवसाला?
तीन चार वाजे तर सहज लागते ती. थोडी येते काय ती चित्रा
मग खाली तीन चार झाली ती.
नसते एवढी झाली.
मग
बघ बरी रान कसं सोजाळ झालं या.
हा,
हराळी काढली गे.
आणि तू पण ती एवढीच झाली घामानं.
घाम मग आता कष्ट करायचं म्हणल्यावर घाम येतोच की रे बाळा.
हम्म.
दुकान होतं काय तुमचं?
मका किती मोठी आहे बा मित्रांनो. इकडं इकडं टपक, इथं इलांचींच आहे
त्याला पाणी दिलंय ते बघ गवात गा गवात ह्याला पळालंय. मका राहिली खाली आणि गवातच लागलंय वर पळायला.
नाही का? हा का, इकडं पण आहे मका. अशी जी एवढीच आपली आहे बरं, अशी जीत ना तेवढीच. ती दुसरी आहे ती नाही आपली.
काय चाललंय तुझं मग? काय
काय नाही.
शाळा शिका बाबानो, तुमच्या तुमच्या पायावर उभा राहावा, नाहीतर हे असं करावं लागते ती काम.
हा होय.
आम्हाला ऊन ताण म्हणावं लागतंय का? उन्हाची आली का नाही मी?
हा
तुम्ही सगळी घरी होता तेव्हा आली का नाही?
हा
दोघं ते दादा तू बसलेला
हा.
दाद्या
दादा कुठं आहे?
कुठं आहे अरे? ती पण खाली चालतं. मला म्हणलं होतं हिरीत पाणी किती आहे बघून येतो मग मी.
हा
हिरीकडे गेलं का कुठे गेलं? मी पण बसली गावात काढतच.
मला पण दिसलं नाही, मला दिसलं हुडकतो त्याला.
कुठे असेल, कुठं जातो या?
मोटर चालू केली काय?
नाही रे, लाईट नाही.
होय.
हा मला तर म्हणला होता लाईट नाही, मग आता कुठे गेला या?
हम्म.
मोटर तर काय चालू दिसत नाही.
मग काय?
म्हणला होता मोटर चालू करून येतो, कुठे गेलाय काय माहिती.
हा येते त्याला.
त्याला काय कॅपॅसिटर जोडलेला असला की नुसतं बटन दाबायचं.
तर तू काय पापाला बोलू नको,
का
भांडणं लागते ती तुमच्या दोघांची. काय म्हणा जायची म्हणू दे, मी पापाला सांगतो.
बर
तू काय तेवढं पापाला बोलू नको आणि भांडणं करू नको.
पप्पाच्या पाया पडू का तुझ्या?
मी तुझ्या पाया पडतो वाटलंस तर.
ग बसू वय.
हा
कसला न्याय आहे रे तुमचा? आ पप्पा किती बोलते तर तुला दिसत नाही?
हा दिसतंय की ग, पण ती काय ऐकूनच घेत नाही तू म्हणून म्हणलं.
आ म्हणून तू माझ्या पाया पडतो वय.
हा
आहे का इथं गावात काढा आहे का गावात नाही? किती आपदा तू सांग, किती आपदा होती एकटीची? कुठे गेले तर काय माहिती आहे का? आणि तू मग तू तुझ्या पाया पडतो पण ग बस, काय बोलून पप्पाला.
येत लय आज ना उद्या, काय बोलू नको त्यांना.
चांगला आहे बाबा नो, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी माझंच बळ बघायला चालू केलंय. काय ताव तसंच आहे रे, तुम्हाला तुमच्या पप्पाची माया लय येते म्हणून मला सारखं म्हणताय ग बस.
नाही ग, नाही ग.
आहे का इथं ताण लागली तर पाणी का काय, किती जीव खायला येतंय उन्हात सांग बर तू.
हम्म.
गवत काढायचं ही चुका जाय का ही सांग बर. आ
हो, कुठल्याही लेकराला आई बापाची माई येतच असते आणि आई बाप लेकराची माई करतच असते ती. काय जगात असं नाही कोण आई लेकरं ही पोरं ही कोणाची आई बापाची माय करत नाही ती, आई बाप लेकराची माय करत नाही ती, असं आहे काय कुठं?
होय रे, ते सगळं कळतंय ओंकार तुला. मग तुझा पप्पा मला घरातून निघून जा म्हणल्यावर तुम्ही का बोलत नाही ग बस? सांग बर, तूच सांग.
काय सांगून सांगून त्यांना पण.
तुम्ही जर माझ्या देखत पप्पाला म्हणला पप्पा ग बसा काय बोलू नका, मला बरं वाटेल का नाही सांग बरं?
हा हा
तुम्ही एक शब्द सुद्धा पप्पा पुढे बोलत नाही आणि असं म्हणताय मला ग बस तुझ्या पाया पडतो बोलू नको.
हम्म.
काय बोलू आता तुला रे? हा काय बोलू सांग बर.
काय काय बोलते?
आता काय बोलू तू आता सा- सरळ म्हणतो तुझ्या पाया पडतो ग बस. काय बोलू आता तुला?
हम्म
ही गावात काढायचं, ही किती अंगाला कापतय चिरतय.
काय सुखाचं आहे ग गावात पण काय काढायचं.
ही बघ बर हात कसं झालं ते, कसं झालं ते हात?
हम्म झालं तर झालं तर
आ लय झालं तर गोडझाड दिसते ते.
गोड झालं दाखव.
ही अजून घरची कामं आहे, ती भांडी पडली ती या लोट झाड आहे, शान घाण आहे.
हां हां
तिथनं अजून ह्याला जोर दाखवून घरच्यांना जोर दाखवायचा जायचा आहे.
याला
ह्याला नव गवताला.
मग होय, मला वाटलं माखवान आला.
होय मग कोणाला कशाला
माखवान काढून दान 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 जोर दाखवून जायचं घरी.
धोत्रा बघ कसा आलाय.
हम्म.
चल मग गावात गोळा करूया.
हम्म.
दाद्या आला तेव्हा पाणी घेऊन आता.
आला आला बाटलीच घेऊन आला बा. दिसतोय मित्रांनो, हो का तिथं आहे.
ये गे गेला का पाणी? कधी उद्या फिरे घेऊन येत होतं की पाणी? आ ये की पाणी आण.
नाही.
नुसतं तिथनं म्हणतोय धर घे. कुठं चाललं? आ
अगं मम्मीनं पाणी प्यायला लागली आता. दादू आला, दादून पाणी दिलं. हो तिथंच आहे अजून उभा ते. गावात काढतोय का काय करतोय? मम्मीला लय ताण लागली, पाणी कशी पिती बा. बसून पी बसून. हा म्हणते. हो का
तुला ना
नको मला.
पी घे. वारं कसं सुटलं मग कशी हलती बघ की.
मग काय लय आहा
बरं वाटायला लागलं यार आता. घाम घाम आलता, वारं सुटले जरा बरं वाटायला लागलं.
आहा पाल नुसतं कापतात वा.
अरे वाटलं घे सारखी हाय.
हा मग बाटली.